आमरण उपोषणासाठी बसले आहे, कारण त्यांनी तुमच्यावर आणि ग्रामसेवकावर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
पहिला विषय तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, कदाचित तुम्ही आता उपोषणस्थळी जाऊन आलात आणि तिथं जे बॅनर लागला आहे त्या बॅनरवरती प्रशासकीय काळातल्या गैरकारभाराबाबत त्यांचा उल्लेख आहे. तिच्यावरती गणेश ठाकूर आणि जितेंद्र कडीखाय यांच्या कारकिर्दीत झालेल्या कामाविषयीचा उल्लेख आहे. माझ्या कारकिर्दीमधला तिथं कुठेही उल्लेख दिसत नाही उपोषणस्थळी.
3,77,000 हा तुमच्या कारकिर्दीतला ते आरोप करताय, तुम्ही काढले म्हणून.
3,77,000 रुपये जो पेन आरोप केला आहे तर तो माझ्या कारकिर्दीतला झालेलं काम नाही आहे, ते प्रशासकीय काळातलं झालेलं काम आहे आणि नियमानुसार जे काम झालेलं आहे त्याचं TS आणि MB झालेलं असतं, ते नियमानुसार TS आणि MB प्रमाणे अदा करणं हे ग्रामपंचायतीचं काम असतं. आणि प्रशासकीय काळातलं काम जे आहे ते 2 वर्षापूर्वीचं काम आहे आणि त्याच्या विरोधात आता उपोषणाला बसणं हे एक राजकीय स्टंट आहे असं मला वाटतं आहे. आणि दुसरा विषय, ते उपोषणाला बसले आहे, ते ग्रामपंचायतच्या प्रांगणात बसले आहे. उपोषणाला बसण्याआधी त्यांनी कार्यालयीन प्रमुखाची परवानगी घेणं, मंडप उभारण्यासाठी परवानगी घेणं आणि ग्रामपंचायत आवारात बसण्याची परवानगी घेणं अनिवार्य आहे. पण असं कोणतीही त्यांनी परवानगी घेतली नाही. त्यांनी सकाळी पहिले ग्रामपंचायतच्या कार्यालयात बसण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना त्याविषयी त्यांना सूचना दिली की आपण विनापरवानगी कार्यालयात बसू शकत नाही. त्याच्यानंतर मी निघून गेलो. त्याच्यानंतर त्यांनी बाहेर मंडप टाकला, त्याचीही माझ्याकडे परवानगी घेतली नाही आहे. आणि उद्या 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट हा सर्वात भारताचा सर्वात मोठा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे, स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे आणि उद्या चालून त्यांचं उपोषण त्यांनी कायम ठेवलं तर स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात व्यत्यय येण्याची सर्वात मोठी शक्यता आहे.
विरुद्ध तुम्ही सरपंच होण्याअगोदर तुम्ही उपोषण केले आणि भ्रष्टाचार समाप्त करू असे हे केले, पण परंतु भ्रष्टाचार तुम्हीच केला असे आरोप सुद्धा वेगवेगळे करताय तुमच्यावर.
3,77,000चा भ्रष्टाचार झाला आहे, त्यांनी पुरावे सिद्ध करावे की काम जागेवरती झालेलं नसताना त्याचं पेमेंट अदा केलं गेलं आहे, असा काही विषय असेल तर तो भ्रष्टाचार आहे. पण काम जर योग्यरित्या झालेलं असेल आणि शाखा अभियंत्याचं पत्र असेल आणि त्याप्रमाणे जर पेमेंट अदा झाला असेल तर त्याला भ्रष्टाचार म्हणता येत नाही ना.
पाणी पुरवठ्यासाठी तुम्ही 1,10,000 रुपयाचं काही टेंडर काढलं असा सुद्धा आरोप करताय.
ओके, मग त्या संदर्भात मी आता तुम्हाला पुरावे देतो की माझ्याकडे जे काम आहे ते पारदर्शकतेने केलं जातं, विना पारदर्शकता नसतं. की 1,10,000 रुपयाचा जो आहे मी काय टेंडर व्यक्त केलं पडलं का ते, हो, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो की आमचं कठरा, अंजनसोंडा आणि फुलगाव असं 4 गावांचं सामूहिक पाणी पुरवठा योजना आहे आणि जिथं जॅकवेल आहे त्या जॅकवेलमध्ये गाळ पचल्यामुळे आमचा पाणी पुरवठा बंद झाला होता.
आणि गाळ काढण्यासंदर्भात आम्ही मासिक मिटिंगला ठराव मंजूर केला. ठराव मंजूर केल्यानंतर आम्ही तिथं जे लोक गाळ काढतात त्या लोकांना काम दिलं. त्या संदर्भात मी गावातील काही वरिष्ठ लोकांशी बोलणं केलं होतं घटनास्थळावरनं. त्यावेळेस आमचे ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील तेही तिथे उपस्थित होते आणि आपत्कालीन असल्यामुळे तो गाळ काढून त्याचं पेमेंट अदा केलं गेलं. त्या संदर्भातलं तांत्रिक मंजुरी आदेश आम्ही घेतलेला होता, त्याची MB झालेली आहे आणि असं कोणताही हे जे आहे काम जे आहे ते नियमबाह्य नाही आहे. कारण संबंधित जे पाणीपुरवठा विभागाचे सब डिव्हिजन इंजिनियर आहेत त्यांच्याकडे आपण रितसर त्यांच्याकडनं TS तांत्रिक मंजुरी आदेश घेऊनच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे नियमबाह्य असं काही झालेलं नाही आहे. हा एक राजकीय स्टंट आहे. आणि एक तराफा मोटरचं आमचं पेमेंट आहे 3,24,000 रुपये, ज्याचं TS आणि MB झालेलं आहे ऑलरेडी. हे साहित्य खरेदी करून 2 महिने म्हणजे 4 महिन्यापेक्षा जास्त कार्यकाळ होऊन गेला आहे आणि पेमेंट अदा होत नाही.
म्हणजे तुम्ही सर्व आरोप फेटाळताय?
हो, जे आहे ते रितसर आहे. TS आणि MB नियमानुसार झालेलं आहे आणि जर त्यात भ्रष्टाचार झाला असेल तर त्यांनी सिद्ध करावं. हा एक राजकीय स्टंट आहे. मागील 2 महिन्यापासून 3 वेळा ग्रामसेवक बदल झाला. प्रत्येक महिन्याला ग्रामसेवक बदलला जातो. राजकीय दबावाखाली काम होत आहे, राजकीय स्टंटबाजी चालली आहे. 2 महिन्यात 3 ग्रामसेवक बदलण्याचा मला वाटतं जिल्ह्यातील ही पहिली ग्रामपंचायत असेल की वारंवार इथं ग्रामसेवक बदल होत आहे. आर्थिक लोकनियुक्त सरपंच अपक्ष असल्यामुळे त्याची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि राजकीय दबावाखाली ठेवून गावाचा विकास थांबवला जातो.